अनेक लोक घुसलेले आहे आणि ते जे सता सनातनी जे लोक आहेत, जे जे मनुवादी लोक आहेत, ते याच्यामध्ये घुसतात. ते आव्हान करायचं आणि त्या याच्यात उतरायचं आहे, एवढंच मी बोलतो. आणि आमचं पूर्णपणे तुम्हाला समर्थन आहे. आत्ताच परवा आम्ही ते सावित्रीबाई फुलेंचा रमाई बुद्ध विहारात कार्यक्रम केला, तिथेही आम्ही आंदोलन केलं. काल मायानगर इंदोऱ्याला झाला कार्यक्रम, तिथेही आम्ही सांगितलं की या आंदोलनात आपल्याला उतरायचं आहे, सर्वांना उतरवायचं आहे.
हे तोपर्यंत होत नाही. हे हे वर्ल्ड क्लास वर्ल्डचं हेरिटेज आहे, हे धरोहर आहे विश्वाची आणि या विश्वाच्या धरोहरामध्ये प्रत्येकाचा किती अधिकार आहे. परंतु गोष्ट काय आहे, इथं फक्त बौद्ध लोक बोलत आहे, बाकीचे लोक का बोलत नाही? बाकीचे जे पारंपरिक पक्ष आहे या देशातले, या देशातल्या पारंपरिक पक्ष आजही ब्र काढत नाही आहे. का म्हणून? अरे सेक्युलर स्टेट आहे. हा सेक्युलर स्टेट असल्यानंतर एकावर कोणी आला, कोणावर अन्याय झाला तर बाकीचे तिथे धावून जातात. तसं हे बौद्ध विहारासाठी सुद्धा लागू आहे. म्हणून या देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधानिक नीतिमत्ता आणि नैतिकता सांगितली, त्या नैतिकताच्या आधारे मी आवाहन करतो बाकीच्या समाजांना, बाकीच्या पारंपरिक पक्षांना सुद्धा, मग ते काँग्रेस असो, एनसीपी असो, शिवसेना असो, तुम्ही इथे एक्सपोज होत आहात. आमच्या लोकांची मतं चालतात ना तुम्हाला?